बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे पिशवी रोडवर शिंदेवाडी नजीक पिकअप टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात शिंपे येथे राहणाऱ्या नामदेव सूर्यवंशी आणि आर्यन पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले होते. या अपघातात जखमी झालेले नामदेव सूर्यवंशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार पिशवीहून गोगवे चिलिंग सेंटरकडे दूध वाहतूक करणारा टेम्पो आणि बांबवडेहून पिशवीकडे जाणाऱ्या मोटरसायकल यांची जोरदार धडक झाली. या अपघातात नामदेव सूर्यवंशी आणि आर्यन पाटील दोघेजण गंभीर जखमी झाले. जखमींना 108 रुग्णवाहिकेतून कोल्हापूर इथं दाखल केलं. त्यापैकी नामदेव सूर्यवंशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर आर्यन पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद शाहूवाडी पोलीस ठाण्यात झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.